तर मित्रांनो, मी सध्या आहे खरसुंडीमध्ये, जे की सिद्धनाथ देवस्थान प्रसिद्ध आहे इथलं, तुम्हाला माहितीच आहे. आणि आता तेवढीच प्रसिद्ध असलेली आपली ही जकाई देवीची यात्रा, तर आता हीच आहे. त्याची तारीख आहे 24. पूर्ण त्याचंच नियोजन सुरू आहे. आपला पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, खूप मस्त झालता. एक तो धाकट्या जकाबाईचा होता. तर आता ही मेन जकाबाईचा आहे, जे की मानेवाडी या गावात भरते. इथून एक 17-18 किलोमीटर हे गाव आहे. तर आता आपण देवळात ट्रस्टमध्ये तेच जाणून घ्यायला आलोय की नियोजन हे कुठवर आलंय. तर आपल्या सिद्धनाथ मंदिराचे ट्रस्टचे चेअरमन भावाबा यांच्याकडून आपण जाणून घ्यायचं की एकंदरीत जकाबाईचं नियोजन काय आहे, इथून पालखी किती वाजता निघणार आहे आणि तिथं वाटेत असणारे टप्पे, स्टॉप, आणि तिथं किती वाजता पालखीपर्यंत पोचते जकाबाई दऱ्यात, हे एकंदरीत काय प्लॅन आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सिद्धनाथ क्षेत्र खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे सिद्धनाथाचे जागृत देवस्थान आहे. या देवाला 7 पत्न्या असून त्या 5 ह्या खरसुंडी हद्दीतच आहेत. 2 ह्या सावकारमळ्यातील खरसुंडी हद्दीतील सावकारदऱ्यात आहे आणि एक जकाई मानेवाडी नेलकरंजी हद्दीतील जकाई देवी आहे. या देवीसाठी देव त्रिवार्षिक यात्रेनिमित्तानं ज्यावेळी लीप वर्ष पडते त्यावेळेला पौष त्रयोदशीला हा देव पालखीतून जकाई भेटीसाठी जातो. या जकाई भेटीचे नियोजन करताना आम्ही ट्रस्टने सर्व मानकऱ्यांना बोलवून त्यांची मिटिंग घेऊन त्यांनासनी सगळे टप्पे करावायचे कर्तव्य समजावून सांगून त्यांना पोलीस संरक्षण मिळावं म्हणून पोलीस स्टेशनशी बी आम्ही संपर्क केला आहे. श्री क्षेत्र खरसुंडी येथील जकाई देवीच्या यात्रेनिमित्त जकाई भेटीसाठी देवाची पालखी चांदीच्या रथातून आम्ही नेत असतो. तर याचा पहिल्यांदा आम्ही जकाई भेटीसाठी सिद्धनाथाची मूर्ती पालखीत विराजमान सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र खरसुंडी येथील मंदिरात करतो आणि तेथून या प्रवासास भेटीच्या प्रवासास सुरुवात होते. पहिला टप्पा आमचा घोडेकूर येथे असून या घोडेकूर ठिकाणी तेथे आम्ही थांबतो. येथे दावड आणि घोलेवाडीचे मानकरी हजर असतात, त्यांचा मानपान आम्ही घेतो, देवाला विश्रांती करतो, दुपारती करतो. सगळ्या तिथल्या घोडेकूर तीर्थक्षेत्रातील सगळ्या देवस्थानला दुपारती आरती करतो आणि एक 5 मिनिटाची विश्रांती घेऊन आम्ही त्या टप्प्यावरून निघतो. त्या टप्प्यावरून आम्ही पहिल्यांदा निघतो ते घोलेवाडी टप्प्यावर जातो. येथे या पालखीच्या खांद्यासाठी पुढील बाजूस दावड आणि मागील बाजूस हे तुमचे घोलेवाडीतील ग्रामस्थ असतात. हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा सोहळा असल्यामुळे याला विशेष महत्त्व आहे. हिंदू मुस्लिम दोन्ही लोक अगदी आनंदाने हा उत्सव साजरा करतात. त्या टप्प्यावर गेल्यानंतर तेथून मुस्लिम लोक, दावडवाडी येथील सर्व मुस्लिम लोक मानकरी हे त्यांच्या गावाच्या हद्दीत केलेल्या विश्रांती टप्प्यावर तिथे पालखी नेली जाते. ही पालखी सर्वसाधारणपणे 11 वाजता दावडवाडी येथे पोचते. त्यानंतर आवटेवाडी येथील ग्रामस्थ व ग्रामस्थ नंबर 1 टप्प्यावर देवाची पालखी 11:30 वाजता पोचते व आवटेवाडी नंबर 2 दौलतपूर येथे ही पालखी 12 वाजता पोचते. 12 नंतर तेथून ही पालखीचं प्रस्थान होऊन नेलकरंजीकडे पालखीचे प्रस्थान होते. हे प्रस्थान नेलकरंजीला सर्वसाधारणपणे 12:30 1च्या दरम्यान सर्वसाधारणपणे 2 वाजता नेलकरंजीच्या विश्रांती टप्प्यावर पोचते. 2 ते 4 हा विश्रांतीचा टप्पा नेलकरंजी येथील असून हा देवाची सासरवाडी मानली जाते आणि ही जकाई देवी ही भोसलेंची कन्या, नेलकरंजी येथील सुभेदाराची कन्या असल्यामुळे या यात्रेला विशेष महत्त्व आहे. या यात्रेकरता भोसले घराण्यातील देवीची पारंपरिक पूजा करणारी मूर्ती भोसले घरातून निघून अगोदर ते जकाई दऱ्याकडे पोचते, निघते आणि त्यानंतर पालखीचे प्रस्थान जकाई दऱ्याकडे होते. या जकाई देवीच्या पूजेची परंपरा ही सर्व मानकरी असणारे भोसले कुटुंबच आहे आणि ते आज तागायत ते भोसलेची कन्या असल्यामुळे भोसलेच करत आलेले आहेत. तसेच 4 वाजता पालखीचे प्रस्थान हे मानेवाडीच्या रोखाने निघते होतो. पुढील टप्पा हिवतड म्हणजे कॅनॉलच्या जवळ हिवतड हद्दीतील असल्यामुळे हिवतड येथील लोकांचा त्या देशमुख वगैरे हिवतड गावच्या ग्रामस्थांचा तिथं मान आहे. त्यांचं मानपान पूर्ण करून त्यांना त्या म्हणजे मंदिर श्रीस शेलापाकटे अर्पण करून नैवेद्य दाखवला जातो. आणि करी हे भक्त असल्यामुळे मेटकरवाडीच्या टप्प्यावर पालखी 6 वाजता विसावते. तेथे बी मानपान होऊन भाविकांना प्रसाद वाटला जातो आणि 6 नंतर श्रीचे जकाई मंदिरातील जकाई मंदिर कडे प्रस्थान होते आणि तेथे 7 वाजता पालखी पोचून तिथं आदल्या दिवशी मुक्कामाला त्या दिवशी मुक्कामाला थांबते. श्रीचे दिनचर्या असणारे सर्व कार्यक्रम जकाई दऱ्यात पार पाडले जातात. त्यावेळेला मंदिरात आरती केली जाते, श्रीची आरती केली जाते आणि श्रीला व जकाई देवीला महामस्तकी अभिषेक घातला जातो. आणि हे विधी पूर्ण झाल्यानंतर विश्रांतीसाठी देव जकाई मंदिरात म्हणजे थांबले जातात. आणि यानंतर हा पहिल्या जाते वेळेचा हा कार्यक्रमाची सांगता होते. दुसऱ्या दिवशी श्रीची पूजा अश्वारूढ बांधली जाते, जकाई देवीची पूजा बांधली जाते. आणि हा दिनांक 24 जानेवारी 2024चा हा यात्रेचा मुख्य दिवस असतात. या यात्रेसाठी आसपासच्या भागातून, आटपाडी तालुक्यातून व आटपाडी व्यतिरिक्त सांगली जिल्ह्यातील इतर गावातील, कर्नाटकातले भाविक आवर्जून आपली उपस्थिती लावतात आणि हे सर्व भाविक 3 वर्षातून एकदा दर्शन घेतात आणि समाधान पावतात. तसेच या जकाई देवीची आख्यायिका अशी आहे की देवाला एकूण 7 पत्न्या, त्यापैकी 2 पत्नी ह्या बाहेर आहेत. मंदिरातील असणारी योगेश्वरी, जो जवळ असणारी योगेश्वरी आणि मंदिरात परिसरात असणारी मालावती म्हणजे मालाबाई ही एक पुत्रप्राप्तीची देवता आहे. हिला एकच ह्या 7 पत्नीपैकी एकाच पत्नीला म्हणजे मूल आहे आणि हे मुलाची देवता आहे. आणि ह्या देवतेसाठी ज्यांना कोणाला अपत्य नसेल आणि नवस करतात, तसेच या नवसाला पाळणा वाहणे, ओटी भरणे, साडी चोळी करणे हा प्रघात आहे. आणि मूल झाल्यानंतर जावळ काढण्याचा पहिल्यांदा कार्यक्रम इथे या मंदिरात पार पाडला जातो. तसेच त्या अशी आख्यायिका अशी आहे की जकाई देवी आणि ह्या सगळ्या 5 पत्नीची एकदा बातचीत झाली. देव रोज रात्री उठून कुठं जातात हे पाहण्याची जबाबदारी मालावती म्हणजे मळाई देवीला सोपवली. त्याप्रमाणे मळाई देवी जोगेश्वरी मंदिरापासून घोडेकूरपर्यंत गेली आणि घोडेकूरला तिथे गेल्यानंतर त्या म्हणजे घोड्याचा शेपूट जास्त ओढल्यामुळे घोडा आणि किंकाळी मारली, वरचे 2 पाय उचलले आणि आपटले. त्यावेळी तिथं ते पाणी निर्माण झाले आणि तेथे घोडेकूर हे नाव प्रसिद्ध झाले. आणि ही असल्यानंतर त्यावेळी स्त्रीने पाठीमागे पळून पाहिल्यानंतर ही आपली पत्नी आली आहे. त्यावेळी मालावतीने विचारले, तुम्ही असं म्हणजे चोरून छपून का जाता? तर 3 वर्षातून एकदा वाजत गाजत तुम्ही तुमच्या जकाई देवीच्या भेटीसाठी जावं म्हणून तो निश्चय म्हणजे यात्रेचा दिवस पौष व शुद्ध तृतीयेला फिक्स करून चतुर्थीची यात्रा आणि पौर्णिमेला परत मंदिरात प्रस्थान होऊन देव काशी यात्रेत पौर्णिमे दिवशी श्री पालखीतून मिरवणूक काढून श्री काशी यात्रेस प्रयाण करतात. याप्रमाणे ही आख्यायिका आहे. जेवढं ज्ञात आहे तेवढे सांगितले आहे. काही चुकी झाली असेल शब्दात चुकी झाली असेल तर क्षमस्व.
आबा यावेळी म्हणतात की दर्शन असं खालून होणार आहे, मग तो म्हणजे प्रकार नेमका
ती त्याची मुलाखत घ्या, ती त्याची मुलाखत घ्या.
म्हणजे दर्शन खालून केले म्हणजे नेमकं म्हणजे त्याचं कारण काय असू शकते?
एक मिनिट, पडझड झाली आहे ही प्रशासनाने केलं होतं, पण आता तशी पडझड नाही.
नाही, ते झालंच की.
प्रशासनाला विनंती करून सुद्धा आम्हाला परवानगी दिली नाही आणि तिथं धोकेदायक काही नाही.
तर आता शासनानं येऊन प्रत्यक्ष पाहणी करून लोकांचे कुठल्याही प्रकारचे गैरसोय दर्शनाचे करू नये ही विनंती सर्व भाविक भक्तांची आहे. तर त्या भाविक भक्तांच्या विनंतीला मान देऊन शासनाने गडबड करून लोक बाहेर काढावे व वर जाण्यास प्रत्येक भाविक भक्ताचं भावना आहे. काही लोकांचं नवस राहिलेलं आहे, 6 वर्ष झाले देवीचं दर्शन खालूनच होते.
तर एकंदरीत असं नियोजन आहे, म्हणजे नाही दरवेळीच असं नियोजन असतं. तर तुम्ही म्हणाल यात वेगळं असं काय, तर आहे यात वेगळं आहे, कारण दरवेळी मी व्लॉग करत नव्हतो, यावेळी करणार आहे व्लॉग. त्यामुळे यूट्यूबवर बरेच एकदम कमी प्रमाणात तिकडचे व्हिडिओ असतीलच, पण यावेळी हा व्लॉग पहिल्यांदा जकाबाईच्या दऱ्यातला असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथल्या दर्शनाची सगळी म्हणतायत की म्हणजे सुरू आहे चर्चा की खालून दर्शन होईल, वर जाऊ देणार नाहीत, म्हणजे जेवढी मानकरी आहेत त्यांनाच वर जाऊ देतील. तर असं आपण बघू, पण तुम्हाला दर्शन घडून द्यायची जबाबदारी <laughs> माझी. मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सगळी परिपूर्ण माहिती देणार आहे. मग जे कोणी बाहेरून व्हिडिओ बघत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, आणि जे कोणी इकडे येत असेल तर त्यांचं स्वागतच आहे. व्हिडिओ आपल्या व्लॉगमध्ये नक्की बघायला, आपल्या चॅनलवर नक्की बघायला मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि लवकरच भेटूया. आता परवा पालखी निघेलच, 23 तारखेला पालखी म्हणजे रथासोबत पालखी निघते, त्यामुळे आपल्याला रथही बघायला मिळणार आहे. त्यामुळे भेटूया 23 तारखेला. तोपर्यंत काळजी घ्या, take care, bye bye.
I like my bitches red bone, ass fat, jello, light skin.